घरगुती गौरी गणपतीचं विसर्जन गुरुवारी झालं आणि गणेशोत्सवाच्या पहिल्या पर्वाची सांगता झाली. यानंतर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या मूर्तींसमोर विविध धार्मिक आध्यात्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्याला वेग आलाय. 140 वर्षाची सार्वजनिक गणेशोत्सवाची परंपरा असणाऱ्या दिलबहार तालमीच्या गणेश मूर्तीसमोर आज महिलांकडून अथर्वशीर्ष पठण करण्यात आलं.
भाविकांमध्ये बौद्धिक स्थिरता आणि मनाची एकाग्रता प्राप्त होण्यासाठी अथर्वशीर्ष पठण महत्त्वपूर्ण ठरतं. अथर्व ऋषींनी रचल्यामुळं त्याला अथर्वशीर्ष असं म्हटलं जातं. दिलबहार तालीम मंडळाच्या गणेश मूर्तीसमोर महिलांनी अथर्वशीर्ष पठण केलं. यामध्ये 300पेक्षा अधिक महिला आणि युवती सहभागी झाल्या होत्या. श्री महालक्ष्मी स्तोत्र मंत्र पठण संस्थेचे जगदीश गुळवणी यांच्यासह त्यांच्या सहकार्यांनी अथर्वशीर्षाचं सामूहिक पठण करून घेतलं. सुमारे 1 तास चाललेल्या या धार्मिक कार्यक्रमामुळं श्री गणेश मूर्तीसमोर चैतन्यमय वातावरण निर्माण झालं होतं. गणेशोत्सव समितीचे अध्यक्ष पद्माकर कापसे, मंडळाचे अध्यक्ष विनायक फाळके यांच्यासह मंडळाच्या कार्यकर्त्यांनी हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी परिश्रम घेतले.